शेतकरी बंधूंनो नमस्कार, मी बळीराम गाडेकर. आज आहे सोळा मार्च दोन हजार पंचवीस. आज आपण सोळा मार्च ते तीस मार्चपर्यंतचा आपला हवामान अंदाज देत आहे. तर शेतकरी बंधूंनो, आपण मराठवाडा, पूर्व विदर्भ तसेच पश्चिम विदर्भ या तीन विभागाचा हवामान अंदाज देत आहे. तर शेतकरी बंधूंनो, आजपासून तीस मार्चपर्यंत या तिन्ही विभागामध्ये कोरडे हवामान राहणार आहे. फक्त काहीसे ढगाळ वातावरण दिसेल. तर ते असे शेतकरी बंधूंनो, आजपासून तेवीस मार्चपर्यंत या तिन्ही विभागामध्ये रोज दुपारनंतर आपल्याला ढगाळ वातावरण दिसेल आणि याच काळामध्ये किंचित धुई व धुरकट वातावरण राहील आणि दुपारनंतर वाहटुळी निर्माण झालेल्या आपल्याला दिसतील. तर शेतकरी बंधूंनो, आता बघूया आपण या तिन्ही विभागाचे दिवसाचे कमाल आणि रात्रीचे किमान तापमान. तर मराठवाड्याचे दिवसाचे कमाल तापमान एक अडतीस अंश सेल्सिअस ते रात्रीचे किमान तापमान पंचवीस अंश सेल्सिअस एवढे राहील. तसेच पूर्व विदर्भाचे दिवसाचे कमाल तापमान चाळीस अंश सेल्सिअस ते रात्रीचे किमान तापमान सव्वीस अंश सेल्सिअस एवढे राहील. आणि पश्चिम विदर्भाचे दिवसाचे कमाल तापमान एकोणचाळीस अंश सेल्सिअस ते रात्रीचे किमान तापमान पंचवीस अंश सेल्सिअस एवढे राहील. शेतकरी बंधूंनो, आता कमाल आणि किमान तापमानामध्ये वाढ होत असल्यामुळे आता गरमी वाढेल. शेतकरी बंधूंनो, पुढे चोवीस मार्च ते तीस मार्चपर्यंत या तिन्ही विभागाचे दिवसाचे आणि रात्रीचे कमाल तापमान दोन अंश सेल्सिअसना वाढ होईल आणि कोरडे हवामान राहील. शेतकरी बंधूंनो, आज इतकेच. नमस्कार.